चंदगडच्या काजू उत्पादकांना दराच्या अनिश्चिततेची चिंता. 5 वर्षांनी चांगला भाव मिळाला तरी शेतकऱ्यांमध्ये भीती. काजू पिकाला हमीभाव नसल्यानं आर्थिक नुकसान.
चंदगड तालुक्यातील अनेक शेतकरी काजू पिकांवर अवलंबून आहेत. यंदा 5 वर्षांनी प्रथमच काजूला प्रति किलो 160 ते 170 रुपये इतका चांगला दर मिळाला असला तरी दराची अनिश्चितता आणि हमीभाव नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात आहेत. दरवर्षी काजूचे दर चढउतार होत असल्यामुळे उत्पादकांना मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागतं. तालुक्यात सुमारे 200 काजू प्रक्रिया उद्योग आहेत. मात्र स्थानिक उद्योगांकडून बाहेरील काजूला प्राधान्य दिलं जात असल्याने स्थानिक उत्पादकांना त्याचा फायदा होत नाही. शिवाय आकाराने लहान असलेल्या काजूंना गावठी काजू म्हणून कमी दरात खरेदी केलं जातं. काही व्यापारी रोखीच्या व्यवहारात कमी दर आणि उधारीच्या व्यवहारात जादा दर सांगून शेतकऱ्यांना गोंधळात टाकत आहेत. पूर्वानुभव पाहता शेतकरी जोखीम पत्करायला तयार नसून रोखीतच व्यवहार करत आहेत. सध्या मान्सूनच्या आगमनाची चाहूल लागल्याने शेतकऱ्यांना दर घसरण्याची भीती वाटू लागली आहे. त्यामुळे घरात साठवलेला काजू शेतकरी आता बाजारात आणत आहेत. गेल्या 2-3 महिन्यात साठा केलेला काजू विक्री करण्याची घाई सुरू आहे. आठवडी बाजार आणि गावोगावी ठाण मांडलेल्या व्यापाऱ्यांकडे हे विक्री होत आहे. दरम्यान शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा आणि काजू उत्पादकांचं आर्थिक गणित कोलमडू नये यासाठी या पिकाला हमीभाव देण्याची मागणी वाढली आहे. यामुळे काजू उत्पादकांना स्थिर उत्पन्न मिळेल अशी आशा शेतकरी व्यक्त करत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.